बीडच्या शंकर आणि अक्षय दायंगडे या भावंडांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. शिक्षण घेतल्यानंतर नोकरी मिळेल ही आशा होती, पण ही आशा मावळली.
10वी 12वी नंतर ग्रॅज्युएशन झालं. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर नोकरीचं काय कुठं वाटलं नाही बरं की जमल आपलं. त्यानंतर पुण्यामध्ये गेलो. पुण्यामध्ये गेल्यानंतर नोकरीच्या शोधामध्ये काम शोधत होतो. काम शोधलं तर कंपनीमध्ये गेलो तर 10-12 हजार रुपये पेमेंट मिळतं. 10-12 हजारामध्ये खर्च होतो 7-8 हजार रुपये, हाती राहायचे 3,000 रुपये. परत कंपनीचं काम सोडलं आम्ही.
बेरोजगार झाल्यानंतर दोघेही दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी गेले आणि त्या गल्लीतील दुकानात अडकवलेल्या राजबिंड्या फेट्याने त्यांना नव्या उद्योगाचा राजमार्ग दाखवला.
सिटीमध्ये असंच फिरायला गेलो होतो. दगडूशेठ गणपती इथं दर्शन घेतलं. तिथनं पुढं गेलो, तिथं फेट्याची दुकानं भेटलीत भरपूर. तिथं फेटे बघितलेत. परत विचार केला, हे असं आपल्या गावाकडं कुठं भेटत नाही. परत तिथं विचारलं, सर आम्हाला काम मिळू शकतं का? तर तिथं कामाला लागलो. तर तिथं काम करून जवळपास 3-4 वर्ष तिथं काढलेत. तिथं 3-4 वर्षानंतर फेट्यामधली सगळी व्हरायटी, सगळी क्वालिटी, कुठं भेटतं, कसं भेटतं, कुठल्या रेटमध्ये भेटतं, सगळी माहिती घेतली. त्यानंतर खूप दिवस आणखीन 2 वर्ष तिथं काढलेत. टोटल आम्ही तिथं 6 वर्ष घातलेत.
पुण्यात तब्बल 6 वर्षे फेटा व्यवसायातील कौशल्य आत्मसात केल्यानंतर बीडला येऊन स्वतःचा फेटा व्यवसाय थाटला.
6 वर्षानंतर गावाकडं आलो. गावाकडं आल्यानंतर इथं बऱ्यापैकी लग्न वगैरे व्हायला लागलेत. लॉन वगैरे खूप मोठमोठाले झाले होते. आधी सिटीमध्ये कधी आलो नाही, बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये आलो, इथं लॉन दिसलेत, बऱ्यापैकी लग्न मोठाले होताना दिसलेत. त्यानंतर विचार केला की आपण इथं टाकावं काहीतरी. इथं टाकलं तर इथं चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स भेटला. नंतर क्वालिटी आणि क्वांटिटी चांगली दिल्यामुळं कस्टमर अट्रॅक्ट झालं, कस्टमर वाढत गेलं. आता बऱ्यापैकी कामं भरपूर असतात. आता एक दुकान सोडून माझे 2 दुकान झालेत आणि एक गावाकडं आहे. 3 दुकान टोटल माझे आहेत.
आज बीड जिल्ह्यातून त्यांच्या फेट्यांना मोठी मागणी आहे. सर्व प्रकारच्या फेट्यांची सेवा किफायतशीर दरात उपलब्ध केल्याने त्यांनी ग्राहकांचा विश्वास जिंकलाय.
आपल्याकडे लग्नामध्ये बांधायचे फेटे, मिरवणूक, सत्कार, बड्डेसाठी फेटा, VIP फेटा, सगळ्या प्रकारचे फेटे मिळतात. पाहिजे तसा, पाहिजे तशा कलरमध्ये, पाहिजे तशा कॉम्बिनेशनमध्ये. तुम्ही फक्त जर ड्रेस दाखवायचा, तुमचा ड्रेसचं पूर्ण कॉम्बिनेशन आम्ही करून देणार.
फक्त ड्रेस दाखवायचा, साईजप्रमाणे शिवून मिळेल. डोक्याचं माप घेऊन आम्ही तुमचं मापाप्रमाणे बनवून देणार. तुम्हाला कुठं बसायचं नाही, काय नाही, फक्त माप द्यायचं आणि घेऊन जायचं.
कोल्हापुरी फेटा, बनारसी फेटा, मग अजून कोल्हापुरी नंतर बनारसी, राजस्थानी, नवरदेवाचे फेटे, सत्कारी फेटे, नंतर शिवाजी महाराजाचे टोप, पुणेरी पगडी, पेशवाई पगडी, मावळा पगडी, <clears throat> Banarasi फेटा, अशा वेगवेगळे प्रकारचे फेटे Maharashtra मध्ये बांधले जातात. 10-15 प्रकारचे फेटे बांधले जातात. त्यामध्ये आपण परिपूर्ण म्हणजे फेटे बांधण्याच्या बाबतीत सगळे बांधता येतात आपल्याला.
रोजगार मिळाला नाही म्हणून दुःख करत बसण्यापेक्षा मार्केट ओळखून जिद्द, चिकाटी आणि कौशल्याच्या जोरावर उभ्या केलेल्या व्यवसायावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होतोय. त्यामुळे त्यांचे कुटुंब आनंदी आहे.
आता सर्व जो खर्च आहे, माझं सर्व पूर्ण जे कुटुंब आहे ते सर्व माझ्याच याच्यावरती चालतंय. याच धंद्यामधनं मी सगळ्या गोष्टी करतो. आता मला कुठंही काम बघायला जायची गरज नाही. मी माझ्या जीवनामध्ये याच्यामधनं सुखी आहे. बऱ्यापैकी घर वगैरे व्यवस्थित सांभाळतो. आता घरचे खुश आहेत, आई वडील खुश आहेत, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
फेटा व्यवसाय हा आम्ही बीडमध्ये चालू केला. नंतर कसं म्हणजे मोठमोठे लग्न, कार्यक्रम, जयंती ह्या सगळ्या गोष्टी जिल्ह्याच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे कसं रिस्पॉन्स वाढत गेला आणि क्वांटिटीमध्ये काम चालू झालं. पूर्ण घराचा उदरनिर्वाह ते सगळ्या गोष्टी याच्यापासूनच माझं सगळं चाललेलं आहे.
फेटा बांधल्यावर राजबिंड्या रूपात खुलून दिसणाऱ्या ग्राहकाच्या चेहऱ्यावरील आनंद त्यांना समाधान मिळवून देतो.
एखाद्या व्यक्तीला फेट्या बांधल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती एकदम हास्य निर्माण होतं, परत दिसायला छान दिसतो आणि त्या व्यक्तीचा चेहरा फुलून दिसतो आणि यातच माझं समाधान आहे.
रोजगार नाही म्हणून निराशेच्या गर्तेत आपले आयुष्य ढकलणाऱ्या तरुणांसाठी बीडच्या या भावंडांचा प्रवास प्रेरणादायी आहे.